नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण udiseplus 2025-26मध्ये विद्यार्थी प्रोफाईल Update कशाप्रकारे करायची आहे याची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवरून बघणार आहोत. तर ह्या विद्यार्थी प्रोफाईलमध्ये जे तीन पार्ट आहेत ते कोणते कोणते आहेत, तर जनरल प्रोफाईल, त्यानंतर एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल, ह्या तिन्ही पण आपण कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याची प्रोफाईल ही आपली udiseplus complete होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम बघा, आपण udiseplus यामध्ये स्टुडंट मॉड्यूल यावर यायचं आहे आणि आपला युजर ID, password आणि कॅप्चा टाकून आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करून घेतो. तर बघा, लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर आता यामध्ये जे करंट अकॅडमिक इयर आहे 2025-26 यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर इथे आपल्या शाळेची प्रथम माहिती येणार आहे. त्यानंतर स्कूल डॅशबोर्ड हा आपल्यासमोर इथे ओपन होणार आहे. आता इथे ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेतील सर्व इयत्ताचे मुलं ते आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला इथे असलेल्या इथे आता आपण इयत्ता तिसरीतील एखादा विद्यार्थी आपण इथे प्रात्यक्षिक स्वरूपात आपण बघणार आहोत की त्यांची प्रोफाईल कशा प्रकारे अपडेट करायची आहे. तर इथे असलेल्या इथे साईडनं इथे आपल्याला टिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपण इथे स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर बघा, इथे व्ह्यू मॅनेज अशा प्रकारे आपल्याला इथे दिसत आहे. तर या व्ह्यू मॅनेजवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसणार आहे. तर आता यामध्ये बघा, आता सध्या आपण इथे कुठल्याही प्रकारच्या एकाही विद्यार्थ्यांची इथे माहिती ही अपडेट केलेली नाही, त्यामुळे इथे not started आणि जे gp, ep आणि FP हे आपल्याला इथे रेड कलरमध्ये दिसत आहे. हे जेव्हा ग्रीन कलरमध्ये होतील आणि इथे जेव्हा कम्प्लिटेड अशा प्रकारे लिहून येईल त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याची माहिती ही अपडेट झालेली असेल. तर चला तर मग आता इथे आपण एका विद्यार्थ्याची इथे आपण संपूर्ण माहिती बघून घेऊया. तर आता इथे आपण प्रथम GP यावर क्लिक करायचं आहे. GP यावर क्लिक केल्यानंतर जे जनरल प्रोफाईल आहे विद्यार्थ्याचे ते आपल्यासमोर येणार आहे. तर ते इथे आपल्याला सर्व माहिती इथे दिलेलीच आहे. तर ही माहिती आपल्याला कुठल्याही प्रकारची चेंज करायची नाही आहे. फक्त खाली घेतल्यानंतर आपण इथे ब्लड ग्रुप हे आपल्या इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जर ब्लड ग्रुप माहीत असेल तर ब्लड ग्रुप टाकायचा, जर माहीत नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन अशा प्रकारे आपण इथे सिलेक्ट करायचं आणि ही माहिती आपण सेव्ह करायची. सेव्ह केल्यानंतर इथे आपल्याला जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. तरी आपल्याला हे क्लोज करायचं आहे आणि इथे खाली असलेल्या नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर जे एनरोलमेंट प्रोफाईल आहे हे आपल्या विद्यार्थ्यांची इथे दिसणार आहे. तर आता इथे ॲडमिशन नंबर हा सेम असणार आहे. ॲडमिशन डेटसुद्धा ही आपण चेंज करायची नाही, कारण ॲडमिशन डेट हे आपल्या शाळेमधली एकच राहणार आहे. फक्त आता इथे आपल्याला जो विद्यार्थ्याचा क्लास रोल नंबर आहे हा इथे आपल्याला टाकायचा आहे आणि आपल्याला हे माहिती सेव्ह करायची आहे. तर आता इथे क्लास रोल नंबर हा इथे टाकून घ्यायचा आहे. रोल नंबर टाकल्यानंतर आपल्याला ही माहिती इथे सेव्ह करायची आहे. सेव्ह केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एनरोलमेंट डाटा सेव्ड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. आता इथे असलेल्या नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर फॅसिलिटी प्रोफाईल आपल्याला इथे ओपन होणार आहे. तर इथे आपण कोणत्या कोणत्या फॅसिलिटी आपण शाळेमध्ये पुरवतो ते आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर आता इथे असलेल्या बघा, इथे आपल्याला येसवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्यानंतर जे खाली इथे दिलेलं आहे फ्री टेक्स्टबुक, आता इथे फक्त आपल्याला इथे त्यावर समोर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता इथे आपण फ्री टेक्स्टबुक देतो, फ्री युनिफॉर्म देतो आणि जे सॉक्स आणि बूट आहेत हे सुद्धा देतो. त्यामुळे इथे अदरसुद्धा इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. हे केल्यानंतर आता बाकीची जी माहिती आहे ही संपूर्ण आपण इथे वाचून येस नो याप्रमाणे आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. तर आता हे या विद्यार्थ्याची मी करून घेतो. हे येस नो याप्रमाणे आपण इथे संपूर्ण वाचून घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्याची आता इथे आपल्याला स्टुडंट हाईट आणि इथे स्टुडंटचं वेट इथे आपल्याला मेन्शन करायचं आहे, कारण हे दरवर्षी चेंज होत असते, त्यामुळे आपण इथे हे टाकून घेणार आहोत. आता ही आपण हाईट आणि वेट इथे टाकून गेल्यानंतर आपल्याला इथे खाली असलेल्या सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर "Facility data has been saved successfully" अशा प्रकारचा मेसेज आपल्याला आलेला आहे. आता इथे आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ज्या आपण आतापर्यंत तिन्ही पण प्रोफाईल ज्या अपडेट केलेल्या आहे, जनरल, एनरोलमेंट आणि फॅसिलिटी, आता हे संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. तर ही माहिती आपण एकदा चेक करून घ्यायची, व्यवस्थित आहे का. त्यानंतर आपल्याला इथे खाली असलेल्या कंप्लीट डाटा इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता इथे क्लिक केल्यानंतर "Are you sure you want to complete the data" या इथे आपल्याला मेसेज येणार आहे. तर इथे ओके या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर या विद्यार्थ्याची माहिती आपली संपूर्ण ही कंप्लीट झालेली आहे. आता आपण नेक्स्ट विद्यार्थी इथे सिलेक्ट करून आपण अशाच प्रकारे बाकी विद्यार्थ्यांसुद्धा माहिती आपण कंप्लीट करू शकतो. आता ही माहिती झालेली आहे का नाही, तर हे आपण इथे चेक करून घ्यायचं आहे. तर पुन्हा स्कूल डॅशबोर्डवर आल्यानंतर इयत्ता तिसरीमध्ये आपण सिलेक्ट करूया आणि ते बघूया की त्या विद्यार्थ्याची माहिती आपण कम्प्लिटेड आलेली आहे का. तर बघा, त्या विद्यार्थ्याची माहिती इथे कम्प्लिटेड अशा प्रकारे इथे लिहून आलेलं आहे आणि GP, EP, FP हे सुद्धा ग्रीनमध्ये झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती हे आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास सर्वांना शेअर करावा. धन्यवाद.